तो त्याच्या आठवणी सांगत होता पण सांगता सांगता आखडला जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमा आम्ही घेऊन गेलो होतो आता याची पहिली वेळ आम्ही लट्टे खाटे घट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ बायला चुकवून झालो आमदार आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलं तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल बायला आलेली संधी आता गेली जेवतच नव्हता मग त्याला सांगतो अरे बालाजी खारे बाबा नाही सर अरे बालाजी असं नाही आहे आम्ही पण निमक केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलाच निवडलो आम्हाला आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलं आहे तू खारे बाबा नाही सर तू नाही जेवला तर तसा मरशील तर खाऊन तर एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो आता आम्हाला संख्या मोजायची पडली उडी खायची पडली कमी जास्त झालं असता आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमची भी आमदार की रद्द मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो <laughs> हा तिकडं जरी पाऊल टाकलं आलं तर कोण जा नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच से, सेल्फ कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो असला पाहिजे त्याला पाहिजे आम्ही करतोय आमचं राजकारण पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वाशा होऊन जाऊ तू तु नवीन तुला कोणी माफ करून टाकतील परंतु <5 noise> <annoyingly> हिम्मत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं आज कल्याणकारणी जे के काम केले त्याच्या के पहिले पंचवीस आमदार झाले असतील पाच आमदार झाले असतील मतदारसंघामध्ये काम केले गेले नाही जास्त आमच्यापेक्षा हुशार तोच निघला सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला सत्य आहे की नाही येत दुसरं तर निवडून आला की नाही आला आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थाना मी तुम्हाला नमस्कार करायलाच आलेलो आहे बाजूला तो बाबूराव त्याचं गाणंच फेमस होत <स्थाँगा> बाबूराव आला महाराष्ट्रामध्ये आमचं काम नाव कमी जास्त <स्थाँगा> नशीब कसा खासदार की चुकून पडला त्याला कळालं की याला आपल्याला पाडलं गेलं बरोबर आला की नाही आला <laughs> राजकारण कळायला करन जसं टाइम लागतो त्या टायमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत ठेस लागत नाही तो तुम्हाला जसं दर्द कळणार नाही त्याची जखमचा त्रास काय असो तो कळणार नाही आणि आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जागो जागी ठेसा काढलेला आहे त्या खेचा खाऊन बाबासाहेब मोठे झाले त्या बाबासाहेबांनी आपल्याला माझ्या समाजाला पुढं आयुष्यामध्ये फेस लागू नये याची तरतूद केलेली म्हणून त्या बाबासाहेबासाठी काही पण ही भावना प्रत्येका